फ्राय चिकन कसे बनवायचे ते आपण पाहूया. चिकन फ्रायमध्ये लागणारा साहित्य:
काय फूड?
आलं लसूण,
बघ दीदी काय खाते.
पुदिना, कोथिंबीर, मिरची, colour, लाल मिरची पावडर, मीठ, लिंबू,
दीदी पप्पा Suresh, SURESH. बोल SUURE.
Cornflower आणि थोडंसं गव्हाचं पीठ. अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेऊया. सर्वप्रथम चिकन टाकून घेतलेलं आहे.
बघ तू एक तुपाय लागला रे मोबाईल
लाल मिरची पावडर,
ते पेजवर जा तुझ्या मोबाईल घे आणि त्याच्यावर लिही.
नमक, मीठ.
तू काय खातेस? हा, खाऊ खाते. हा, दे आ मला बरं. आ इकडं आ. Thank you. दीदीने घेतला तुझा. तू खा, तू खा, तू खा. बघ ती भरवते आणि तू. दीदी, दीदी कुणाची आहे? हा हा. असं करू नको फक्त. हो हो करू नको. बोल हो, बोल हो. असं इकडे बघ. बोल दीदी माझी आहे. इकडे बघ आधी, इकडे बघ. बोल दीदी, दीदी माझी.
कढईमध्ये तेल गरम करून घेऊया.
हा, जा खा. आवाज कमी कर, माझी चिव, ए चिव, चिव, इकडे बघ.
अशा प्रकारे चिकन आपण फ्राय करून घेऊया.
तुझं नाव काय? बोल चिन्मयी, चिन्मयी सुरेश. हा, मला माहीत.
प्रकारे आपला chicken fry झालेला आहे, आपण पाहू शकता. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब.